रामकृष्ण हरी. मी हरिभक्त परायण कुमारी शिवलीला बाळासाहेब पाटील. आज फुलंब्री भागाचे भाग्यविधात्या Anuradhatai chavan यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आजचा हा संकीर्तन सोहळा पळशी येथे सर्व पळसकरांच्या माध्यमातून हा सुंदर असा शिवाजीदादा असतील, गणेशदादा असतील यांच्या माध्यमातून हा संकीर्तन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. खरं तर धार्मिक पद्धतीने किंवा सामाजिक दृष्टिकोनाचं भान राखून हा संकीर्तन सोहळा आयोजित करून एक संस्कारांची पावती किंवा नेमकं धर्माला कसं जपावं याचा दृष्टिकोन सुद्धा समाजासमोर आदर्श म्हणून मांडला गेलेला आहे. कारण कीर्तनाला कुठली काळवेळ नसते. माऊली फार गोड म्हणतात, काळवेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्षपाही उद्धरती. ऐकणारा आणि सांगणारा दोन्हीही समृद्ध व्हायचं ठिकाण म्हणजे भजन असतं, कीर्तन असतं. आणि त्याच अनुषंगाने आजचा हा अभिष्टचिंतन सोहळा ताईंच्या उपस्थितीमध्ये अगदी सुव्यवस्थेमध्ये आणि प्रतिकूल परिस्थिती म्हणजे पावसाचं वातावरण असताना सुद्धा अगदी बहुसंख्य समाजाच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा अगदी सामर्थ्याने साजरा केला जातोय. मी सोहळा म्हणायचं कारणच एवढं आहे, जिथे भजन आणि कीर्तन आहे तो सोहळा आहे आणि जिथे धार्मिकता नाहीये त्याला आपण सोहळा हे नाव देऊ शकत नाही. त्यामुळे मी अभिष्टचिंतन जरी असला तरी त्याला प्रामुख्याने सोहळा हा शब्द वापरतेय. त्याच्यामुळे मी स्वतः आणि सर्व मंडळी, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, तालुक्यातील सगळे सामाजिक, राजकीय सगळ्या क्षेत्रातील, औद्योगिक क्षेत्रातील लोक उपस्थित आहेत आणि आनंद आहे की आजही पिढी, ही तरुण मंडळी किंवा आजची ही माणसं धार्मिकतेचं भान राखून अभिष्टचिंतन सोहळा साजरा करतायत आणि खरंच याचं फार मनापासून कौतुक आहे आणि हा समाजासाठी आदर्श आहे. त्यामुळे त्यांचे मनस्वी आभार मानते की हा संकीर्तन सोहळा आयोजित केला. ताईंचे देखील मनस्वी आभार की त्या उपस्थित राहिला. सर्वांच्या चरणावर साष्टांग दंडवत.
आज
रामकृष्ण हरी, जय शिवराय.
अनुराधा अतुल चव्हाण यांचा वाढदिवस आहे आणि केवळ फुलंब्री विधानसभा मतदारसंघात नाही तर संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांनी कार्यक्रम आयोजित केलेले आहे. खरं तर मुद्दामहून मी सुद्धा ताईला शुभ आशीर्वाद देण्यासाठी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी आलेलो आहे. आपण बघत असाल की महिला असून सुद्धा केवळ आमदार झाल्या म्हणून नाही तर त्या आमदार नव्हत्या तेव्हा सुद्धा या विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक गावात जाऊन त्यांनी जनतेच्या समस्या ऐकून घेणं, प्रत्येक कार्यकर्त्याशी आपुलकीनं बोलणं आणि त्यांना आपल्याशी जोडून घेणं हे काम त्यांनी निवडणुकीच्या पूर्वीच केलेलं आहे. प्रत्येक कार्यकर्त्याला नावानिशी ओळखणं आणि गावाच्या समस्या ज्या काही असतील त्या सोडवण्याचं काम ते आत्ता आमदार झाल्याच्या नंतर करतायत. मला असं वाटतं की कमी वेळेमध्ये त्यांनी एक चांगली लोकप्रियता आणि आपलं स्थान या फुलंब्री विधानसभा मतदारसंघामध्ये बळकट केलं आहे. अजून त्यांच्याकडे पुरेसा वेळ आहे. केंद्रात आणि राज्यात सरकार आमचं भारतीय जनता पार्टीचं आहे. सगळे कार्यकर्ते त्यांच्यासोबत आहे. मला असं वाटतं की पुढील काळामध्ये सुद्धा भरीव काम त्यांच्या हातून होईल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि ताईला आणि त्यांना, कार्यकर्त्यांना, त्यांच्या परिवाराला त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
देशाचे लाडके पंतप्रधान यांनी आता GST मध्ये सूट दिली, याकडे तुम्ही कसं बघता?
हे बघा, या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी 15 ऑगस्टला जे दिल्लीच्या लाल किल्ल्यावरून जनतेला आवाहन केलं होतं की दीपावलीच्याच पूर्वी मी तुम्हाला एक चांगली गिफ्ट देणार आहे आणि जी काही GST committee आहे, ती कमिटी म्हणजे सर्व राज्याचे मुख्यमंत्री त्यामध्ये असतात, त्यांच्याशी चर्चा करून जे काही स्लॅब जास्तीचे होते ते कमी करून मोठ्या प्रमाणावर दिलासा या देशातल्या जनतेला दिलेला आहे. जीवनावश्यक वस्तू प्रामुख्यानं आणि ज्या रोजच्या गरजेच्या वस्तू आहेत त्यावरचा GSTचा स्लॅब कमी केलेला आहे आणि त्यामुळं देशभरातील जनतेला त्यातून एक सूट मिळालेली आहे. हे पंतप्रधानाचं धोरण नेहमीच सामान्य माणसाला मदत करण्याचं असतं.
ओके. ओके. देवी. सातारा तालुक्यात जाणार लय अवघड आहे, कधीच मागे येत नसत. चला, ओके. ताई, इकडे समोर. समोर ताई, समोर.
विचित्र माणसं दादा, हे मला नवल वाटतं यांचं. आणि शेवटी देवाला हे दाखवून दिलं, माझ्या रांगेला गर्दी करत असताना तर माझ्या भक्ताची. त्यामुळे यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि कसं आहे ना, ह्या दोन्ही गोष्टी सांभाळता आल्या. आमच्या दामसरांच्या मिसेस ताई आमच्या, माझा त्यांचा जास्त अनुभव होता त्या भागामध्ये कीर्तन होतं, भोकरदन भागामध्ये, जालना भागामध्ये कीर्तन 12-16 वेळाला संपलं. तिथून पुढं संतोष महाराज पायगुण बघायचा असतो, भक्ती बघायची असते. तर हेच तर जागेपण आहे. गणपतीचं डेकोरेशन पेक्षा गणपतीचा भाव जास्त महत्वाचा. पण मला नवल वाटतं, आमची परिस्थिती अशी आहे, 10 दिवस गणपती पुढं कोणाला पुढं आणि पुन्हा बोंबलायचं देवानं वाटोळं केलं, हे असं होतं. आता नवरात्र आले, नवरात्राचे उपवास, दसऱ्या दिवशी बोकड, देवी कोपती म्हणून पोत्यात घालून हाणला पाहिजे. सांगणार नाही मी, सांगणारा म्हटलं ऐकणारा नाही, आम्हाला सांगा तुम्ही. जयाचे आहे का धड नाही तयाचे पवित्र पुससे काही अशी गत करून ठेवली हो तुम्ही. अहित म्हणजे जगणं. औषध मला एक सांगा, महिषासुराचं मर्दन करताना ज्यावेळेस आई तुळजा भवानीने त्रिशूलाचा मारा करावा, छाती लागता लागता महिषासुराच्या मुखातनं आई असा शब्द बाहेर पडावा, माय म्हटल्या म्हटल्या आई तुळजा भवानीने म्हणावं, लेकरा माय म्हणलास की रे. त्यावेळेस महिषासुरानं सांगावं, आई द्यायचंच असेल पदरात तर एवढंच प्राण दे, तुझ्या नावाच्या अगोदर माझं नाव घ्यावं असं वरदान पदरात टाक, याच्या पलीकडे काहीच नको. आजही म्हटलं जातं महिषासुरमर्दिनी सुरवरेश्वर आणि मनोमार्गे गेला तो तेथील मुखाला हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. मग काय करा, संतांच्या संगती मनोमार्ग.
मालकाच्या कानापर्यंत गेला पाहिजे, त्यालाही न राहता पैसे द्यावं वाटलं पाहिजे, एवढ्या आत्मीयतेनं आणि अगदीपणे टाळी वाजवा. हरी बोल. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे निगळावरी कर, निगळावरी कर ठेवणी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. ये ओ विठ्ठले माझे माऊली, ये ओ विठ्ठले माझे माऊली. विठ्ठल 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 विठ्ठल.
आलेल्या सर्व वारकऱ्यांनी पूजन झाल्याशिवाय कुणी जायचं नाही.
Now and press the bell icon. Never miss an update.